माहिती अधिकाराच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सोलापुरातील शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं.
माहिती अधिकाराची प्रभावी अंमलबजावणी करावी, मागितलेली माहिती तात्काळ देण्यात यावी, तसंच माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, या मागण्यांसाठी शिक्षक भारतीच्या वतीनं गुरुवारी पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागात भ्रष्टाचार आणि कार्यालयीन दफ्तर दिरंगाई याला संघटनेनं वारंवार विरोध केला आहे. यासाठी संघटनेनं वेळोवेळी माहिती अधिकाराखाली माहितीची मागणी केली आहे. वारंवार अर्ज अपील करूनही संबंधित विभागातील लिपिक माहिती देत नाहीत. महिनोन महिने अधिकारी सुनावण्या ठेवत नाहीत. माहिती दडवली जाते. वरिष्ठ कार्यालयाचे आदेश असतानाही माध्यमिक शिक्षण विभागाकडून कार्यवाही केली जात नाही. राज्य माहिती आयोग खंडपीठ पुणे यांनी आदेश देऊनही माहिती दिली जात नाही. माहिती अधिकाराची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी या मागण्यांसाठी शिक्षक भारती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेटसमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. या आमरण उपोषणात शिक्षक भारती संघटनेचे जिल्हा प्रवक्ता गुंड मेटकरी, रुपनर, चिक्कळ्ळी, शशी पाटील, अत्तार, देवकते, कणमुसे, तावसकर, बाबर, हाके, मल्लिकार्जुन पाटील आणि असंख्य शिक्षक बंधू भगिनी सहभागी झाले होते.
परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये माहितीच्या अधिकाराची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. दोन हजार एकोणीसपासून वेळोवेळी दिलेले माहितीचे अधिकार आणि जनमाहिती अधिकाऱ्यांनी ही माहिती आम्हाला दिलेली नाही. त्यावर अपिली अधिकाऱ्यांकडे आम्ही अपील केलेलं आहे. त्यानंतर माहिती दिलेली नसल्याने राज्य माहिती आयोगाकडे सुद्धा याच्या तक्रारी केलेल्या आहेत. परंतु एवढ्या सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून माध्यमिक शिक्षण विभागाने जाणीवपूर्वक ही माहिती दडवलेली आहे. स्पष्टपणे त्याचा हेतू काय असेल हे सगळ्यांच्या लक्षात येतं. ह्या माहितीच्या अधिकारातील सर्व उत्तरं आम्हाला तात्काळ मिळाली पाहिजेत. माहितीच्या अधिकाराची प्रभावीपणे अंमलबजावणी माध्यमिक शिक्षण विभागात झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषण सुरू केलं.